नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त असाल. आणि आज मी बनवणार आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी बनवण्यासाठी मी इथं सात आठ मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मी एक चम्मचभर मीठ घालत आहे आणि हे मिक्सरला वाटण करून घेत आहे. तर इथं मी तेल गरम व्हावं म्हणून एक चम्मच तेल गरम करण्यासाठी आधीच ठेवलं होतं. तर त्यामध्ये हे मिरचीचं वाटण घालून छान असं परतून घ्यायचं आहे त्याला. ते परतून झाल्यानंतर आपण त्याच्यात घालणार आहोत मसूरची डाळ. मसूर मसूरची डाळ मी ही पहिलीच भिजत घातली होती आणि भिजत घातल्याशिवाय मसूरची डाळ त्याच्यात घालायची नाही, कारण ते जर कच्ची घातली तर छान नाही लागणार, भिजवूनच घाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांची भाजी करण्याची वेगवेगळी पद्धत असते. तर आम्ही असं बनवतो. काही काही मेथीची भाजी म्हणजे कडू पण होते, अशी बनवली तर कडू होत नाही. आम्ही तर अशीच म्हणजे मी तर असंच बनवते. आणि हे सगळं आता डाळ आणि ते मिरचीचं वाटण छान परतून घ्यायचं. ते पाहू शकता इथं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्यानंतर ते हळद पण त्याच्यामध्ये परतून मिक्स झाली पाहिजे असं हे करायचं. गॅस आता छोटा बारीक करायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आता भाजी घालायची. भाजी झा घालून भाजीला असं परतून घ्याय छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून डाळ भाजीमध्ये मिक्स झाली पाहिजे आणि भाजीला खूप छान असा स्वाद आला पाहिजे. तर पाहू शकता फायनली भाजी तयार आहे. तर तुम्ही पण बनवा आणि कमेंट करून सांगा नक्की.